वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
स्वराली चौधरी पालेबारसा हिच्या विज्ञान प्रतिकृतीची राज्यस्तरीय स्पर्धेकरिता निवड. सन 2024-25 मध्ये केंद्र शासन पुरस्कृत इन्स्पायर अवॉर्ड योजनेअंतर्गत स्वराली पांडुरंग चौधरी, वर्ग 9वी, इंदिरा गांधी विद्यालय पालेबारसा या विद्यार्थिनीने केळीच्या सालीपासून जैव प्लास्टिक बॅग तयार करणे या प्रयोगाची निवड करण्यात आली होती. नुकत्याच गडचिरोली येथे आयोजित करण्यात आलेल्या चंद्रपूर व गडचिरोली जिल्हास्तरीय इन्स्पायर अवॉर्ड विज्ञान प्रदर्शनीमध्ये तिच्या या प्रयोगाची निवड राज्यस्तरीय प्रदर्शनीकरिता करण्यात आली आहे. या महिन्यात defence services junior college, Shahapur, जिल्हा भंडारा येथे होणाऱ्या राज्यस्तरीय इन्स्पायर अवॉर्ड प्रदर्शनीमध्ये स्वराली चौधरी ही चंद्रपूर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थिनीने मिळवलेल्या या यशाबद्दल स्वराली चौधरी व तिचे मार्गदर्शक शिक्षक अंकित मुंगले, मिथुन शेंडे यांचे संस्थेच्या अध्यक्षा सुधाताई शेंडे, संस्था सचिव डॉक्टर केशवराव शेंडे, प्राचार्य विलास लोखंडे, गटशिक्षण अधिकारी वैभव खांडरे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकांनी कौतुक करून तिला राज्यस्तरीय स्पर्धेत यशस्वी होण्याकरिता प्रोत्साहित केले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित भसारकर, सावली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.